हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत अगदी घरगुती साहित्याने तयार होणारी रेस्टॉरंट स्टाईलसारखी पनीर मसालाची रेसिपी शेअर करणार आहे. अगदी साधी, सोपी आणि सिंपल रेसिपी आहे. कोणीही सहज बनवू शकेल. टेस्ट अगदी रेस्टॉरंट स्टाईलसारखीच मिळेल. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला मसाला तयार करायचा आहे. गॅसवर कढई गरम करून घ्यायची. त्यामध्ये साधारण मी दीड चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल थोडंफार गरम झालं की यामध्ये मी एक वाटी काजू घेतलेले आहेत. हे टोटली ऑप्शनल आहेत. मी काजू आणि पनीर एकत्र करून भाजी करणार आहे, म्हणजे सेपरेट करायची काहीच गरज नाही आहे. काजू मसाला वेगळा आणि पनीर मसाला वेगळा असं सेपरेट करण्यापेक्षा दोन्ही एकत्र करून मी काजू पनीर मसाला तयार केलेला आहे. त्यामुळेच हे मी काजू तळून घेते. तुम्हाला फक्त इथे पनीर मसालाच करायचा असेल तर ही स्टेप तुम्ही स्किप करू शकता. आता काय करायचं आहे, काजू आपण साईडला ठेवून देऊया आणि त्याच कढईमध्ये मी इथे खडे मसाले घालून घेतलेले आहेत. इथून पुढची स्टेप जी आहे ती तुम्ही फॉलो करू शकता पनीर मसाल्यासाठी. तर इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदे जे मोठेच चिरून घेतलेले आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. दोन तीन मिनटं आपल्याला हे कांदे परतवून घ्यायचे आहेत आणि यामध्येच आता आपल्याला एक टोमॅटो, तो देखील मी मोठाच चिरून घेतलेला आहे, तो घालून घेते. तुम्हाला यामध्ये जर आलं आणि लसूण आवडत असेल तर यावेळेस तेही तुम्ही ॲड करून घेऊ शकता. आपण जो हा मसाला करतोय हा तुम्ही मटर पनीरसाठी देखील वापरू शकता. आता गॅस बंद करून घेतलाय आणि मसाला थंड करून आपल्याला मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये इथे मी दोन तीन काजू घेतलेले आहेत, ते भिजत घातले होते साधारण दहा मिनटं, ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि याची फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट करते वेळी गरज वाटली तरच यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचे. तर इथे पाहू शकता, जमेल तेवढी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. मी इतपत अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता भाजीला फोडणी करून घेऊया. त्याच कढईमध्ये मी आणखी एक चमचाभर तेल घालून घेतले. तेल गरम झालं की जिरे घालून घ्यायचे आहेत. इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. तेलाऐवजी तुम्ही बटरही घालू शकता, त्याने खूप छान टेस्ट येते भाजीला. आता यामध्ये आपण जो मसाला तयार केला होता तो घालून घ्यायचा आहे. मीडियम गॅस करून आपल्याला दोन तीन मिनटं हा मसाला परतवून घ्यायचा आहे. परतत असताना अधूनमधून मिक्स करायचा, नाहीतर तळाला चिटकू शकतो. काजू जे घातले आहेत त्याने तळाला चिटकण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे अधूनमधून मिक्स करायचे. आता यामध्ये मसाले घालून घेऊया. हळद घातली, चवीनुसार मीठ घालून घेतलंय आणि तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त घालून घेऊ शकता.
आवडत असल्यास यामध्ये तुम्ही paneer masala देखील यावेळेस घालून घ्यायचा आहे. आता तेल सुटेपर्यंत सतत मिक्स करून आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे. दोन तीन मिनटं झालेली आहेत, मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये आपण पनीर ॲड करून घेणार आहोत. तर इथे मी पनीरचे क्यूब करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर पनीर अगोदर फ्राय करून घ्यायचे असेल तर तुम्ही ज्या वेळेस मी काजू तळून घेतलेत त्यावेळेस तुम्ही काजूऐवजी पनीर फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे आता आपण आपले काजू देखील ॲड करून घेऊया. इथे मी मिक्स भाजी करते काजू आणि पनीरची. तुम्ही इथे मटर पनीर देखील करू शकता. त्यासाठी देखील याच पद्धतीने ग्रेव्ही करायची. आता हे छान आपल्याला मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आणि गरजेनुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर काजू आणि पनीर शिजण्यासाठी जास्त पाण्याची गरज लागत नाहीये, तर कितपत ग्रेव्ही हवी आहे त्याचा अंदाज घेऊनच यामध्ये पाणी ॲड करायचे आणि मीडियम गॅस करून आपल्याला पाच एक मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर पाच मिनटं पुरेसे आहेत पनीर शिजण्यासाठी. पनीर आपल्याला ओव्हरकुक करायचं नाही आहे, नाहीतर ते रब्बरसारखं लागतं. तर इथे पाच मिनटं झालेली आहेत, आपलं पनीर शिजलेलं आहे. आता यावेळेस आपण गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये आवडत असल्यास इथे फ्रेश क्रीम ॲड करायची. तर माझ्याजवळ फ्रेश क्रीम नव्हती तर इथे मी दह्याचा वापर केलेला आहे. याने जी ग्रेव्ही आहे ती अगदी रेस्टॉरंट स्टाईलसारखी होणार आहे. यावेळेस गॅस बंद करायचा आहे. तर ग्रेव्ही तुम्हाला थोडीशी लिक्विडी वाटत असेल, पण जसजशी ती थंड होत जाते तसतशी ती आणखी थिक होत जाते, कारण आपण यामध्ये काजू वापरलेले आहेत. तर इथे गरमागरम मी भाजी सर्व केलेली आहे. तर आजची साधी सोपी आणि अगदी घरगुती साहित्यामध्ये तयार होणारी पनीर काजू मसालाची recipe तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.